माझं खुलं आव्हान आहे पालकमंत्र्यांना आणि माझ्या आमदाराला, दोघांनी एक एक पोल्ट्री 10,000 कोंबड्याची टाकून दाखवा आणि 5 वर्ष चालवून दाखवा आणि ती पण सहकारी तत्वावरची, खाजगी नाही टाकायची. पालकमंत्री महोदय, तुम्ही 14 वर्ष झालं आमदार आहात, एक संस्था काढली का हो तुम्ही सहकारी तत्वावरची? माझी विनंती आहे गोरे साहेबांना, राज्याचा कुठलाही मंत्री हा मंत्री झाला की कुठल्या पक्षाचा नसतो, त्या राज्याचा मंत्री असतो आणि त्याचं पालकत्व असतं. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालक आहात, तुमचं वागणं बोलणं या जिल्ह्याचं पालकत्वाचं असावं अशी अपेक्षा ही जिल्हा करतो. माझं खुलं आव्हान आहे पालकमंत्र्यांना आणि माझ्या आमदाराला, दोघांनी एक एक पोल्ट्री 10,000 कोंबड्याची टाकून दाखवा आणि 5 वर्ष चालवून दाखवा आणि ती पण सहकारी तत्वावरची, खाजगी नाही टाकायची. पालकमंत्री महोदय, तुम्ही 14 वर्ष झालं आमदार आहात, मान खटावची 16, एक संस्था काढली का हो तुम्ही सहकारी तत्वावरची? एक संस्था काढली का खाजगी तत्वावरची? 4 माणसाला हाताला काम दिले का हो? आधी पोल्ट्री काढून दाखवा, मग बाकीच्या उद्योगांवर मी बोलतो. आम्ही बी केले, विकास केलाय, संस्था काढली, लोकांच्या हाताला काम दिले, परंतु 2009 सालापासून आम्ही सत्तेत नाहीये, तरी सुद्धा आम्ही थांबलेलो नाही. आम्ही सगळे सगळे पळतोय, आमचे सगळे सहकारी पळतात आणि आम्ही काम करतोय.